Good morning. हां, गुड मॉर्निंग. टाईम बघितलं पहिल्यांदा. आता सकाळपासून घरी होतो, मगाशी लाईट गेली, नंतर समजलं की पाच वाजेपर्यंत काय येणार नाही लाईट. मग <clears throat> म्हणलं मायातल्या घरी जावं, तिकडे लाईट आहे का बघा. आणि फोन तर चार्जिंग माझं आलं आहे पंचवीसवर, तिकडे तरी लाईट असली म्हणजे चांगलं होईल, नाही तर तिकडे मी जायचो माझा पचका व्हायचा. माझं नशीबच आहे, कुठल्या पण कामामध्ये होतोच पचका. ते काम नाही म्हणा, पण होतोच प्रत्येक ह्याच्या गोष्टीमध्ये. काय बाबा, पाणीच पाणी. मी जेव्हा मळ्यात आलो होतो ना तेव्हा इथंसुद्धा लाईट नव्हती. लॅपटॉप होता दादाचा, त्याला चार्जिंग लावलं, थोडं चार्जिंग झालं बत्तीस टक्के, एकोणीस का किती आलं होतं, बत्तीस टक्के झालं. तोपर्यंत वाट बघितली, नंतर मग मूवी डाउनलोड केली, ते बघत बसलो होतो. आणि लॅपटॉपवर चार्जिंग संपत आलं होतं. मग एक आयडिया केली, मूवी बघत बसलो, तेवढा टाईम गेला. तोपर्यंत तीनच्या दरम्यान, तीन साडेतीनच्या दरम्यान लाईट आली. नंतर परत फोन चार्जिंग लावला, चार्जिंग फुल झाले. गावात लाईट आली का नाही माहीत नाही, जाऊन बघू आता काय काय सामान न्यायचं नानांनी सांगितले ते. आणि पाऊस येतोय, मगाशी अर्धा एक तास झाला पाऊस येतोय वरुणघाट. मला म्हटलं थांबल थांबल, काय थांबना झालं, किती उशीर झालं. आता काय जायला लागलं असं भिजत भिजत. खिशात ठेवतो, हे नको लावायसारखं. नाही. नदीला आलो होतो जरा, सनसेट एकदम भारी झाले, म्हणजे ढग आणि सूर्याचा तर थोडा प्रकाश पडलाय, ते एकदम भारी व्ह्यू येतो. माझा फोन ब्लर का होतोय समजून झालंय, नाहीतर फोटो चांगला निघणार या ह्याच्यामध्ये. व्हिडिओ मी थोडे चांगले काढले दोन तीन, ते मी मिनी ब्लॉगमध्ये टाकतो किंवा एक व्हिडिओ बनवून टाकतो यूट्यूबला. आणि इंस्टाला जे फॉलो आहेत त्यांना सुद्धा दिसेल, इंस्टाग्राम इंस्टा <coughs> इंस्टाग्रामला सुद्धा टाकतो. वरनं असं बघतो येतोय का व्हिडिओ चांगला आहे, सॉरी व्हिडिओ नाही फोटो चांगला येतोय का.
आणि आता घरी गेलो अभ्यास करतो जरा. मला आता जास्त करून फोकस मॅथमॅटिक्सवर करायला पाहिजे. मॅथमॅटिक्स आणि सॉरी मॅथमॅटिक्स आणि बाकीचा एक विषय राहिला तो म्हणजे इलेक्ट्रॉनिक्सच्या डायग्राम. लई बेकार आहेत, म्हणजे ब्लॉक डायग्राम आहे त्याच्या समजत नाही त्या कशा काढायच्या आता, म्हणजे लई मोठे आहेत ना. त्यासाठी मला प्रॅक्टिस करायला पाहिजे थोडीफार. आणि दोन दिवस सुट्टी होते, त्या दोन दिवसामध्ये काय झालं नाही, म्हणलं आत्ता करू बाबा, जास्त टाईम नको वाया घालवायला. हो इथनं फोटो चांगलं निघेल, थांबा.
Two hours later.
आतापर्यंत ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सव्वा नऊ वाजायला त्या म्हटलं आता ब्लॉगचा एंड करू, नाहीतर मी कधी कधी असं झोपतो ना कधी कधी. काल तर असं झालं, फोनवर यूट्यूबचा व्हिडिओ बघत होतो, तोपर्यंत कधी झोप लागली काही समजलंच नाही मला. उठून चार मला उठून जाग आली, तेव्हा हे नेक बँड काढून ठेवले बाजूला, मग झोपलो परत. त्यासाठी म्हणलं आत्ता लवकर आता जागा आहे तोपर्यंत ब्लॉगचा एंड करून घेऊ आणि मग झोपायला जाऊ. आत्तापर्यंत ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तीनशे पाचवरच सबस्क्रायबर अडकलेत, त्याच्या पुढे जाऊ द्या ना जरा. त्यासाठी प्लीज व्हिडिओला शेअर करा आणि असं सपोर्ट दाखवत राहा. Thanks for watching, bye bye.